हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता आहे ना अकरा वाजले, अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात केली. आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. तर आज आहे ना आमच्या नवऱ्याबाईच्या पुऱ्या आहे. तर लग्नाच्या पुऱ्या कशा पद्धतीने करते आमच्याकडं, तर हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता मी चालली आहे काकूच्या आणि त्यांच्या घरी. तर आम्ही ना नवरीच्या आईला काकूच म्हणतो, तर काकूच्या आणि त्यांच्या घरी चाललो आहे. तर तिथलं म्हणजे तिथं पुऱ्या कशा करतात, लग्न घर कशा पद्धतीचं असतात हे तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता तिथं गेल्यानंतरच बोलते तुमच्याशी. तर चला आता आम्ही ना काकूच्या आणि त्यांच्या घरी आलो आहे. इथं काय बाहेर कोणी नाही आहे, साफसफाई सगळी झाली आहे. तर इथं बाहेर पोरच्यातच पुऱ्या करायच्या आहे. तर बघा सर्व पोरच्यामध्ये आणलं आहे, आम्ही बाहेरच करणार आहे पुऱ्या, घरामध्ये ना नाही करणार आहे, कारण महिला खूप असतात ना, त्यामुळे ना त्या घरामध्ये एवढी जागा नाही आहे, तर एवढ्या महिला अशा बसतील असं, तर त्यामुळे ना बाहेरच पुऱ्या करायच्या आहे. तर इथं चालू आहे बाहेर पुऱ्या करायची तयारी. सूप आणलं आहे, सूपाला आता सुतवायचं आहे आणि पुऱ्या करायला आहे ना माशा पण खूप आल्या आहे आमच्याकडं. तर हे बघा इथं आमच्या चालू आहे पुऱ्या करायचं काम, म्हणजे अजून काही सुरुवात केली नाही आहे, पण सर्व आणून ठेवलं आहे बाहेर, वहिनी ते आले आहे. तर आता आम्ही सुरुवात करणार आहे पुऱ्या करायला. तर बघा आम्ही एवढ्या दिसतोय तुम्हाला, आमच्या मनीषा अक्का दिसती नाही. तर आमच्या मनीषा अक्का आहे ना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळं त्या काय आल्या नाही आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात त्या, ह्या दोन व्हिडिओपासून त्या नाही आहे. आम्हाला पण खूप असं खाली खाली वाटतं, करमत नाही आहे, कारण आम्हाला सर्वांना सवय होऊन गेली ना त्यांची, त्यामुळं त्या नसलं नसल्या ना तर आता करमत नाही आहे, असं खाली खाली वाटतं खूप. तर असं चला देव करून त्यांची तब्येत लवकर बरी हो आणि लवकर त्या लग्न घरी येवो, आ असंच प्रार्थना करते मी देवाकडं. तर चला आता आपण आहे ना पुऱ्या करायला ना सुरुवात करू. आधी ना सूपला म्हणजे सर्वांना हळदी कुंकू लावून घेतली, सुपाला पण हळदी कुंकू लावली. तर आता आहे ना पुऱ्या करायला सुरुवात करायची आहे.
बाई ग बाई गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळा घागरीच्या ग सई बाई ग बाई संग सार घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा मीन घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. बाई बाई चिखलई याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. चिखल कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. शिक्षा बाईच्या ग सई बाई ग बाई बापन वरीचा नाला बाई नाला ग नाला बाई ना. आली नवरीची पुई बाई पुई ग पुई बाई पुई.
तिला आल्या आल्या ग सई बाई ग बाई लावा गणपती करायला.
नाही बाई ना. ए ग बसा. नाही त्यामध्ये नाही नाही हाय हाय.
काला पिठाला चिकट येतं, मग चिकट पाणी पिठाला. ये तिथं आता काय कुठे काय.
सई बाई ग बाई चिखलई चिखलई बैलई ग लई बैलई. दीक्षा बाईची ग सई बाई ग बाई नली नवरीची आई बाई आई ग आई बाई आई. नाली नवरीची आई बाई आई ग आई बाई आई. मानवाच्या दारी ग सई बाई ग बाई चिखल झाला तसा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा. दीक्षा बाईच्या ग सई बाई ग बाई नाले नवरीचे आजे बाई आजे ग आजे बाई आजे.
हाय कर, हाय कर.
कोण खात होते माझ्या मानीला का?
या बाई, साडी देऊ का? घेतलं ना माय.
हे बघा किती ताण राहतो ना दीक्षाच लग्नाचा. पुऱ्या करा, परत त्या अशा गार करायला ठेवा,
लग्न होईना लवकर मला जायचंय. परवा दिवशीच म्हणतो आता.
परत ह्या हे बघा या बायांना पुऱ्या पुऱ्या द्यायच्या प्रत्येकीला दोन दोन, असं पॅक करून असं घमीला भरून ठेवायचं प्रत्येकीला द्यायचं.
तुझा आवाज नाही येणार इथपर्यंत.
जाऊ दे, मी साधन व्हायचं आता एवढं कालक्यात मग आवाज येणार आहे का?
नाही, अजिबातच नाही ना. मी तेलकट खात नाही ना.
काय माहिती, तुलाच माहिती.
खरंच मम्मीला विचारा, मी कधी तेलकट खाते का नाही.
करून घ्यायचं नसला मी तर
ते खाली येईना.
किती हुशार असू द्या.
लईच अवघड आहे.
लग्नाचं काम लय अवघड.
मग
पाऊस फुटला इकडून होता आणि पाऊस आला इकडून. थांब ग, मला जाऊ दे बरं, पाणी येतं काय पाहू दे बरं.
हा ते खिडकीतून ना.
या मागच्या खोलीत पाहिजे, मागच्या खोलीत.
तर बघा घरी आले मी. घरी आल्यानंतर तुमच्याशी बोलती आता. तिथलं सर्व आवरलंय, पुऱ्या वगैरे झाल्या, पाऊस येऊन गेला, सर्व काम आवरलंय, भांडे वगैरे सर्व आवरून आणि मगच आले मी घरी. तर पाऊस आला होता, थोड्याशा पुऱ्या राहिल्या आणि पाऊस आला. तर पाऊस पण खूप आला, एक अर्धा पाऊण तास चालला पण खूप पाऊस आला. तीन वाजताच पावसाला सुरुवात झाली होती. तर बघा आत्ता पण आहे ना संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजता मी घरी आली आहे. तर घरी आल्यानंतर पण आता आहे ना पण खूप सारा आभाट आलेलं आहे पावसाचं. मी दाखवते तुम्हाला, खूप असं पावसाचं वातावरण झालंय. तर तर बघा अशा पद्धतीने ना पावसाचं वातावरण झालंय, खूप असं आभाट आलेलं आहे, पाऊस यायला म्हणजे येईल असं वाटतं, शक्यता आहे पावसाची. तर असं वातावरण झालंय. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. दररोजचेच आमचे व्हिडिओ छान छान असे बघत राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.